MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये मी पत्रकार शिवराज पाटील. आपण आहोत वाडा भिवंडी मनोर या रस्त्यावर. भिवंडी आणि मनोर वाडा रस्ता हा मात्र बघितला आपण तर आमदार साहेबांनी ज्या पद्धतीने काल पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना ताकीद दिली आणि आज काम होताना पाहायला मिळतंय. आपण या ठिकाणी हितगुज करूया. अगदी शिवसेना शिंदे गटाचे आहेत भिवंडी ग्रामीण विधानसभा समन्वयक सचिनजी पाटील. पाटील साहेब, काय म्हणाल, या संपूर्ण रस्त्यावर जे पाच पाच जेसीबी चालतायत, दोन दोन रोलर चालतायत आणि लोक अतिशय आश्चर्याने पाहत आहेत की आमदार साहेबांची धडाडी एंट्री काल आणि आज रस्त्याचं काम.
काल आमदार साहेबांनी या रस्त्याची पाहणी केली आणि पाहणी करत असताना ठाणे आणि पालघर दोन्ही जिल्ह्याचे पी डब्ल्यू डीचे अधिकारी घेऊन सोबत पाहणी केली आणि तातडीने त्यांना वॉर्निंग दिली का हे रस्त्यावरचे जे खड्डे आहेत ते तरी तातडीने तुम्ही भरून घ्या. आणि ते जसं आमदार साहेबांनी काल त्यांना वॉर्निंग दिल्याच्या नंतर आज पाच जे सी बी लावून जे सी बी टाकून आज खड्डे भरायचं काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि तेच कालचा आमदार साहेबांचा जो दणका सांगता येईल का अधिकाऱ्यांना दिलेला दणका, आणि त्या दणक्यात काल पी डब्ल्यू डीचा जो काम ओपन किती दिवसापासून थांबला होता ओपन होण्यासाठी, तो तात्काळ दोन तासातच आमदार साहेबांची एंट्री झाल्यानंतर काम ओपन झाला आणि एक उल्हासनगरच्या ठेकेदाराला हा काम लागलेला आहे आणि तो लवकरच हा काम चालू करेल आणि लोकांची जी येण्या जाण्याची जी सोय आहे ती चांगली होईल. पण तात्पुरती का नाही, आज हे खड्डे भरून लोकांना जाण्यासाठी प्रवास सुखाचा होईल हीच मी आमदार साहेबांकडून अपेक्षा करतो का त्या ठेकेदाराला लवकरात लवकर जे खराब झालेले पीस आहेत तिथेच काम चालू करायला सांगा, म्हणजे नागरिकांना खड्ड्यातून जाण्याची जी अवस्था भयानक होत असते नागरिकांची, ती ते खड्डामुक्त नागरिकांना होईल आणि येत्या एका वर्षामध्ये हा रस्ता पूर्ण कॉन्क्रीट होईल भिवंडी ते मनोर, ही मी अपेक्षा करतो आणि लवकरात लवकर या ठेकेदाराने हे काम पूर्ण करावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि नागरिकांना याची ग्वाही देतो का आमदार साहेबांच्या माध्यमातून जो काही निधी आज उपलब्ध झाला म्हणून आज रस्ता कॉन्क्रीट झालेला आहे. जे काही लोक टीका करत असतील त्यांनी आज थांबलं पाहिजे का खरोखर आमदार साहेबांचं काम जे आहे ते बघितलं पाहिजे का हे आज वाडा भिवंडी रस्त्यावरच नसेल तर मतदारसंघातला असा कुठला गाव नाही का तिथं आमदार साहेबांचं काम नाही. अशा प्रकारे आमदार साहेब काम करत आहेत. तरी नागरिकांनी याचं जागृत झालं पाहिजे का जे चांगलं काम आहे त्याला चांगलं बोललं पाहिजे, फक्त टीका करायचं सोशल मीडियावर हे बंद केलं पाहिजे, या नागरिकांना मी आवाहन करतो.
आपल्यासमोर जोडले होते भिवंडी विधानसभा समन्वयक शिवसेनेचे सचिनजी पाटील. त्यांनी म्हटले की आमदार साहेबांनी निधी आणले, आम आमदाराचे काम ते करतायत आणि नक्कीच काल ॲक्शन मोडमध्ये सुद्धा शांतारामजी मोरे आमदार मात्र पाहायला मिळाले होते. लोकांची समस्या होती वाडा भिवंडी रस्ता झाला पाहिजे, आमदारांनी निधी आणलाय असं सचिन पाटील म्हणाले. त्याचबरोबर खड्डे भरले पाहिजेत, तर या ठिकाणी तात्काळ इमर्जन्सी पाच पाच जेसीबी लावून कामं चालू केलेली आहेत. आमदार साहेब काल ॲक्शन मोडमध्ये होते. पालघर पी डब्ल्यू डी खात्याचे अधिकारी आणि ठाणे पी डब्ल्यू डीचे खात्याचे अधिकारी सचिन पाटील आणि गीते साहेब यांची मात्र खरपट्टी काढली आणि आता खड्डे भरण्याचं काम होत आहे. पुढे लवकरच मात्र सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होईल, कारण निधी मंजूर झालेला आहे आणि नवीन ठेकेदार मात्र आलेले आहेत. नक्कीच लोकांच्या ज्या समस्या त्या पूर्ण करतायत. त्याचबरोबर असं गाव नाही तिथे आमदार साहेबांनी केलेलं काम नाही हेही मात्र म्हटलेलं आहे, असं मात्र सचिन पाटील यांनी मात्र या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आमदारांचे निधी प्रत्येक गावागावात कुठपर्यंत किती पोहोचले आहेत तुमच्यापर्यंत MASHAL न्यूज नक्की पोहोचेल. पाहत राहा, ऐकत राहा MASHAL न्यूज नेटवर्क, वाडा पालघर. मी पत्रकार सूरज पाटील.
हा म्हणणार.
आणि या ठिकाणी आपण बघू शकतायत पाच पाच जेसीबी रस्त्याला काम करतायत. या ठिकाणी बघितलं आपण तर अगदी मुसारणे फाटा, त्याचबरोबर वडोली कॅम्प, वडोली गाव फाटा, त्याचबरोबर कुडूस या पट्ट्यामध्ये त्या त्याच्या पुढे सुद्धा कामं अगदी टाकळी फाट्यापर्यंत जोरदार कामं चालू आहेत. आणि लोकांची समस्या खड्डे भरण्याची आहे आणि ती समस्या मात्र पूर्ण होते. त्याचबरोबर आठशे एक करोड रुपयाचा निधी हा मात्र सातशे सत्याहत्तरवरनं आठशे एक करोडपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता हा मात्र होईल, परंतु तात्काळ लोकांची खड्ड्यातून मुक्तता करण्याकरिता या ठिकाणी आमदार साहेबांनी जे आदेश दिले ते मात्र केले जात आहेत.
काय आहे काय तुमचं काय काय आहे काय कसा चालायचा
जाणून घेऊया या ठिकाणी स्थानिक नागरिकांची मतं. काय म्हणाल, काल आमदार साहेब आले होते आणि त्यांनी तात्काळ पी डब्ल्यू डी बांधकाम अधिकाऱ्यांना मात्र सांगितलं की लोकांची रस्त्यातून मुक्त झाली पाहिजे.
का आमदारने सांगितलं खोडी तात्काळ काम आजच्या आज सुरू झाला.
आमदार साहेबांबद्दल तुमचं मत काय?
आमचं आमदार सारखं असं होणार नाही कुठं. आमदार साहेब असे आमदारने खाली फोन केला का आमदार पोचले, फोन केला का आमदार पोचले, तर मला टाईम नाही असं कधी बोलले नाही आमदार, कधीच बोलले नाही आमदार.
आठशे एक करोडचा निधी आमदार साहेबांनी मंजूर केलाय, वाढवून दिले सातशे सत्याहत्तर करोडवरनं.
मग आता त्याचा कॉन्ट्रॅक्टरने रोड तसा केला पाहिजे. आमदार साहेबची काय चुकी आहे त्यात? आमदार साहेब पैसे देतात, मग कॉन्ट्रॅक्टरची चुकी आहे. कॉन्ट्रॅक्टरने तसा रोड केला पाहिजे. ही सरकची डांबर नेली का कुठं पण टाकतात, कोणाला पण विकतात, ती विकली नाही पाहिजे, इथंच साईडला टाकायला पाहिजे.
आता सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे याबद्दल आनंद होतो का?
आनंद, फार आनंद होतो. लोक जर एक घंटा जाती तर पंधरा मिनिटात भिवंडीला पोचतील. दुसरा आनंद पाहिजे काय?
आपलं नाव काय?
माझं नाव इलियास उर्फ इल्लू लोणवाल.
इलू लोणबल आमच्या समोर जोडले होते.
हा.
MASHAL न्यूज नेटवर्क वाडा पालघर. लोकांच्या मनामध्ये समाधान व्यक्त होते की शांताराम मोरे आमदार हे मात्र निधी आणणारे आमदार आहेत. गावोगावापासून आतापर्यंत रस्त्याचा निधी आणलेला आहे आणि आमदाराचं काम निधी आणण्याचं आहे, परंतु ठेकेदारांनी, मागच्या ठेकेदारांनी मात्र जे काम निकृष्ट दर्जात केलं त्यांची मात्र सावलीसुद्धा रस्त्यावर पडून दिली नाही पाहिजे, अशाही काल मात्र कमेंट्स आल्या होत्या. आणि आज मात्र नागरिकही म्हणतायत की ठेकेदारांनी कामं केली पाहिजेत, आमदार असं होणे नाही, हे जाणलं नागरिकांचं मत. पात्र ऐकत राहा MASHAL न्यूज नेटवर्क. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर.